नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. तसेच मी या अगोदर पण या साडीचा रियूज करून खूप सुंदर अशी एक shoppingbag, tiffinbag किंवा मग पिशवी बनवून दाखवली आहे कालच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही तो पण व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. आणि त्याचबरोबर आपण इथे ह्याचा रियूज करणार आहोत गोणीचा, एमटी गोणी, कुठल्याही प्रकारची गोणी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ती तुम्ही इथे वापरू शकता. आणि त्याचबरोबर आपण शॉपिंग बॅगचा पण वापर करणार आहोत. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही कालच्या या साडीपासून मी जी काही पिशवी parse बनवली होती त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. मी ती पिशवी पण तुम्हाला दाखवते, एक मिनिट. तर बघा, या ह्या ही जी मी पिशवी तयार केलेली होती handbag parse पिशवी, हिला पण तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यावरती खूप छान छान कमेंट आलेल्या आहेत ताईंच्या. त्या कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवते आणि हिची स्क्रीनशॉट पण मी तुम्हाला इथे शो करते. तर ते एका ताईंचा एस जे म्हणून I D आहे, तर त्यांनी पण कालच्या व्हिडिओला खूप छान अशी कमेंट केली आहे, अतिशय सुंदर, आपण खूप मेहनती आहात. पुन्हा सानिका खाडे म्हणून आहेत, तर खूप छान व्हिडिओ ताई बनवलात, मी तुमच्या व्हिडिओची वाटच बघत असते ताई, काळजी घ्या स्वतःची. तर खूप छान वाटतं मला, म्हणजे माझी केअर करणारे पण मैत्रिणी माझ्यासोबत आहेत. त्याचबरोबर पुन्हा ज्योती रोडे यांची पण एक कमेंट आहे, ताई खूप छान झाली आहे पिशवी आणि साडीचा कलर पण खूप छान आहे. त्याचबरोबर सानी सारिका लालगुडे यांची पण कमेंट आहे, ताई तुम्ही खूप पुढे जावे हीच स्वामीचरणी प्रार्थना. तुम्ही पण खूप खूप शुभेच्छा अशी कमेंट केल्याबद्दल आणि तुम्हाला पण तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामींकडे प्रार्थना. त्याचबरोबर ज्योती चव्हाण यांची पण कमेंट आहे, व्हेरी ब्युटिफुल बॅग. सर्व अशा कालच्या खूप छान छान कमेंट आलेल्या आहेत, तर मी त्यातल्या काहीच कमेंट इथे वाचून दाखवलेल्या आहेत तुम्हाला. I hope आता तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आता वेळ न घालवता जास्त आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, अस्तरसाठी पण मी साडीचाच कपडा कट करून घेतलेला आहे. मध्यभागी आपण इथे कट करून घेतलेली गोणी आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण हे साडीचा कट करून घेतलेला कपडा, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूने स्टिच करून त्यावरती तुम्हाला जशी डिझाईन हवी आहे तशी किंवा मग आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण आपण पॅटर्न तिन्ही कापड एकत्रित स्टिच करून घेत आहोत. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती आडव्या आडव्या टिपा आणि चारही बाजूने टिपा मारून हे पूर्ण पार्ट आपण तीनही पार्ट स्टिच करून घेतलेले आहे. तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे स्टिचिंग केलेलं, ठीक आहे. तर आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे लांबीच्या नुसार.
अशा पद्धतीने आपण हे दोनही पार्टची व्यवस्थित अशी कटिंग करून घेतलेली आहे आणि हे दोन्ही आपण सेपरेट करून घेतलेले आहे. मैत्रिणींनो, कटिंग केल्याच्या नंतरचे माप मी तुम्हाला इथे दाखवत आहे या दोन सेपरेट चौकोनाचे. तर याची रुंदी आहे साडेबारा इंच आणि ही लांबी आहे चौदा इंच. ठीक आहे, तर दोन्ही याची लांबी आहे साडेबारा आणि रुंदी आहे चौदा इंच. आता जिकडनं आपली साडेबारा इंच आलेली आहे त्या साईडने आपण झीप अटॅच करून घेणार आहोत. तर वरतून वरतून दोन इंचावरती आपण एक मार्क करून घेत आहोत. अटॅच करून घ्यायचे आहे. तर ही झीप जर कमी पडत असेल तर त्याला आपण कशा पद्धतीने स्टिच करायचं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आता आपण मशीनवर जाऊया. तर बघा मैत्रिणींनो, इथे मला अगदी एक एक बोटच म्हणजे झीप कमी पडत आहे. तुम्हाला थोडी जर जास्त कमी पडत असेल तर आपण त्याला कसा जोड द्यायचा ते बघूया. तर हे मी जरा वेळ साईडला ठेवत आहे आणि इथे मी साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची लांबी आहे दोन इंच, म्हणजे दोन बाय अडीच इंचाचा मी हा कपडा कट करून घेतलेला आहे स्क्वेअर. हे चार पार्ट आहेत आपले साडीचे, म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला दोन दोन लावायचे इथे का अशा पद्धतीने लावायचं आहे आणि पुन्हा अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने लावायचे आहे. ठीक आहे, एक पार्ट असा उलटा ठेवून घ्यायचा आहे त्यावरती आणि दुसरा आतील पार्ट पण त्यावरती सेम असा ठेवून आपल्याला व्यवस्थित अशा अर्धा इंचाची मार्जिन सोडून यावरती स्टिच करून घ्यायचे आहे.
तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतलेले आहेत. यावरती पुन्हा आपल्याला टॉप स्टिच पण मारून घ्यायचे आहे. तयार करून घेत आहोत. हा पार्ट पण आपण सेम याच पद्धतीने जसं इकडनं तयार करून घेतला सेम तसंच ह्या बाजूने पण आपण तयार करून घेणार आहोत. ठीक आहे,
आणि त्यावरती पण आपण टॉप स्टिच देऊन घेत आहोत आणि कडेकडेने पण आपल्याला व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घ्यायची आहे. जो आपण साडीचा कपडा घेतलेला आहे त्यावरती आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशी तुम्हाला झीप जर कमी पडत असेल तर कशा पद्धतीने स्टिच केलं गेलं पाहिजे ते दाखवत आहे. तर बघा आता उलट्या बाजूने आपण झीप ठेवून घेतलेली आहे, म्हणजे जे झीपची व सुईची बाजू खालच्या साईडने आहे आणि यावरती पुन्हा आपण टॉप स्टिच पण
तर आता सेम हा दुसरा वरचा पार्ट पण आपण यावरती अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत बरोबर.
तर पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे शॉपिंग बॅगचाच कपडा घेतलेला आहे. अस्तर लावल्याच्या नंतर आपलं हे पॉकेट तयार होणार आहे. तर चारही बाजूने आपण व्यवस्थित स्टिचिंग करून घेत आहोत.
मैत्रिणींनो, बेल्टसाठी आपण इथे सतरा इंच लांबीचा गोणीचाच कपडा कट करून घेतलेला आहे आणि याची रुंदी आहे एक इंच, म्हणजे सतरा बाय एक इंचाचा आपण हा बेल्टसाठी बे गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याला साडीचा कपडा विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी हे दोन्ही पण बेल्ट स्टिच करून घेते. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून तयार करून लावायचे आहे. तर ही टेलरिंग मटेरियलच्या दुकानात दहा रुपये मीटर प्रमाणे मिळते आणि रनर तीन ते पाच रुपयाला पण मिळतं. तर त्याच मापचे आपण इथे बरोबर कट करून घेत आहोत. नंतर हा जो बेल्ट आहे तो आपण अशा पद्धतीने ठेवून यावरती पण आपण टॉप स्टिच देऊन घेत आहोत.
तर ह्या बेल्टवरती पण आपण व्यवस्थित टॉप स्टिच देऊन घेत आहोत, जेणेकरून आपला हा बेल्ट पण व्यवस्थित पक्का राहील शिलाईमध्ये. ठीक आहे, तर सेम त्याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट पण घेत आहोत. त्याचा बेल्ट बरोबर आपण अगोदर खाली ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने पकडून आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचे आहे. ठीक आहे, जिथे आपण झीप ठेवलेली आहे सेम त्यावरतीच. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही handbag parse म्हणजे zipperbag कशी बनवायची ते दाखवत आहे. तर बघा, आपण आता बेल्ट ऑलरेडीच अगोदरच वरती म्हणजे करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपली टॉप स्टिच येत आहे. ठीक आहे, तर अगोदर चेक करून घ्यायचं, मध्ये मध्ये चैन वगैरे येत असेल तर, झिप मध्ये मध्ये येत असेल तर. तर बघा, अशा पद्धतीने झालेले आपण आता बेल्टवर पुन्हा एकदा टॉप स्टिच देऊन घेत आहोत.
तर मैत्रिणींनो, बॉटमच्या साईडने मी दोन बाय दोन इंचाचा स्क्वेअर कट करून घेत आहे. आपल्याला एवढा एकच कट द्यायचा आहे, म्हणजे या पूर्ण पार्टला, दोन्ही पण पार्टला आपण हे दोन बाय दोन इंचाचा स्क्वेअर कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण स्टिचिंग करून घेणार आहोत तीनही बाजूला. तर तुम्हाला या अगोदर पण मी व्हिडिओ खूप सारे दाखवलेले आहे, sling bag, travelling bag, blouse cover, sari cover, पुन्हा blouse design, old cloth reuse idea, old साडीचा reuse, ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. तर बघा अशा पद्धतीने हा बॉटमचा पार्ट पकडून आपण यावरतीच स्टिच करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती पुन्हा मोठी मोठी पायपिंग पण करू शकता. ठीक आहे, तर मी यावरती डबल डबल टिपा पण मारून घेते.
मैत्रिणींनो, मी याला डबल डबल टिपा पण मारून घेतलेला आहे हा बॉटमच्या पार्टला. आता आपण हा चैन ओपन करून हा पार्ट म्हणजे राईट साईडला टर्न करून घेत आहोत, फ्रंट साईडला. टोटल टू पॉकेटची आपली ही parse handbag बनून तयार झालेली आहे. बघा अशा पद्धतीने तिचा लुक आहे फायनल. आणि आतमधला स्पेस पण बघू शकता तुम्ही. तुम्ही हँड parse म्हणून पण घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे सुंदर अशी handbag parse बनून तयार झालेली आहे. जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही, अशा पद्धतीने. आणि हे आहे आपलं वरचं पॉकेट, म्हणजे टोटल टू पॉकेटची आपली ही parse पिशवी बनून तयार झालेली आहे. आणि हे आहे आपलं मेन पॉकेट. हा पण बघू शकता तुम्ही, खूप सारा मोठा असा स्पेस पण आहे यामध्ये. तुम्ही वॉटर बॉटल, टिफिन ते पण ठेवू शकता. आणि खूप सुंदर अशी आपली parse, पिशवी, handbag बनून तयार झालेली आहे. अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. या अगोदरची मी विदाऊट झिपर दाखवली होती आणि ही आपण zipperbag किंवा handbag दाखवलेली आहे. तर हा बघा आपला हा आहे बॉटम. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी पिशवी parse बनून तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. बघा तुम्ही साडीवर, ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता. आणि
आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल मी तुमचे खूप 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 मनापासून आभार मानते. Bye bye.